नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपली चालू आहे चालू घडामोडीची टार्गेट सिरीज आणि आज आहे तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस. तर उद्याचे व्हिडिओ येण्याआधी तुम्हाला कोणते चालू घडामोडीचे पॉईंट्स टार्गेटच्या माध्यमातून क्लिअर करायचे असतात ते आपण डेली डिस्कस करत असतो. तरी टार्गेट सिरीज कोणासाठी आहे? जे कोणी कंबाईनची पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीसमध्ये देणार असेल त्यांच्यासाठी, आणि जे कोणी दोन हजार पंचवीसमध्ये राज्यसेवा असू दे किंवा कंबाईन असू त्याची तयारी करत असेल त्यांच्यासाठी टार्गेट सिरीज आहे. त्याच्यामुळे सर्वांनी चॅनल आपलं नक्की सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला मिळून जाईल. तर या टार्गेटसाठी तुमच्याकडे काही पुस्तक असणं गरजेचे आहेत. एक म्हणजे सिम्प्लिफाईडचा अंक बत्तीस आणि तेहतीस, परिक्रमाचे मासिके आणि जी के टुडेच्या पी डी एफ. हे तीन पुस्तकं जे आहेत हे तुमच्याकडे असणं गरजेचे आहेत. हे जी के टुडेच्या पी डी एफ स्वरूपामध्ये मटेरियल अवेलेबल आहे, तर हे तुम्ही घेऊ शकता. त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सिम्प्लिफाईडचा अंक बत्तीस आणि तेहतीस तुमच्याकडे असणं गरजेचे आहे, परिक्रमाचे मासिकं तुमच्याकडे असणं गरजेची आहेत. तर आतापर्यंत आपण कोणकोणते चॅप्टर्स जे आहेत चालू घडामोडीचे टार्गेटच्या माध्यमातून संपवलेले आहेत बघा. तर राष्ट्रीय घडामोडी, आंतरराष्ट्रीय घडामोडी, प्रादेशिक घडामोडी, राजकीय घडामोडी, महत्त्वाचे पुरस्कार, अहवाल निर्देशांक, प्रमुख नेमणुका, विज्ञान व तंत्रज्ञान, अंतरिक्ष घडामोडी, आर्थिक घडामोडी, योजना व उपक्रम, समित्या व आयोग, त्याच्यानंतर कृषी व पर्यावरण, चर्चेतील पुस्तके, महोत्सव आणि परिषद आणि क्रीडा घडामोडी. हे सोळा चॅप्टर्स जे आहेत हे आपण टार्गेटच्या माध्यमातून आतापर्यंत सिम्प्लिफाईडमधील पूर्ण केलेले आहेत सहा महिन्याचे, जानेवारी ते जून दोन हजार चोवीसचे. आता आपल्याला सतरावा चॅप्टर चालू करायचा आहे, ज्याचं नाव आहे निधन वार्ता. ठीक आहे, तर हे आजपासून चालू होऊन जाईल तुमचं. त्याच्यानंतर परिक्रमाचं फेब्रुवारी ते जुलै दोन हजार चोवीस मध्ये जागतिक घडामोडी संपवलेत, राजकीय घटनात्मक घडामोडी संपवलेत, महाराष्ट्र घडामोडी संपवलेत, विज्ञान तंत्रज्ञान संपवले, पुरस्कार आणि पुस्तके संपवलेत. पाच चॅप्टर आपण संपवलेले आहेत. सहावा चॅप्टर आपला चालू आहे, ज्याचं नाव आहे आर्थिक घडामोडी. आणि जी के टुडेच्या एमसीक्यू मधून डेली तुम्हाला पंचवीस ते तीस एमसीक्यू जे आहेत ते तुम्हाला वाचायचे असतात रेग्युलरली. तर याची लिंक तुम्हाला पीडीएफची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही हे घेऊ शकता. तर इथून पुढे फक्त विचार करत राहू नका, कारण आपल्याकडे मिळणारा वेळ या विषयासाठी कमी मिळतो. दिवसभरामध्ये तुम्ही मॅक्झिमम कमीत कमी एक तास आणि जास्तीत जास्त दीड ते दोन तासच फक्त यासाठी देऊ शकता. आणि आपल्याला कमीत कमी दीड वर्षाचं current affairs वाचून जावं लागणार आहे, त्याच्यामुळे वेळ कमी आहे. त्याच्यामुळे विचार करत राहण्यापेक्षा ॲक्शन घ्यायला सुरुवात करा. तर टार्गेटचा कालावधी आहे आपला एक ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस. याच्यामध्ये तुम्हाला जानेवारी चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी ज्या आहेत त्या क्लिअर करायच्या आहेत वाचून. याच्यामध्ये सिम्प्लिफाईडचा अंक बत्तीस आणि तेहतीसवा हे सोर्स प्लस परिक्रमाचं मासिक फेब्रुवारी ते जुलै दोन हजार चोवीसचं मासिक तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आणि जे के टुडेच्या एमसीक्यूच्या पीडीएफ जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या पीडीएफ तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. कमीत कमी एक तास, जास्तीत जास्त दीड दीड ते दोन तास तुम्ही करंट अफेअर्सच्या प्रिपरेशनसाठी वेळ द्यावा लागेल, तरच तुमचा सिलेबस जो आहे तो करंट अफेअर्सचा वाचून पूर्ण होईल. नक्कीच आपली टार्गेट सिरीज सर्वांनी फॉलो करा, तुम्हाला एक डिरेक्शन मिळण्याचं काम जे आहे ह्या सिरीजच्या माध्यमातून सुरू आहे. तर आता तुम्हाला काय करायचं आहे बघा, तर सिम्प्लिफाईडचा अंक बत्तीसवा घ्या, त्याच्यामधून जे निधन वार्ता झालेल्या ज्या व्यक्ती असतील, ज्यांचं निधन झालेलं आहे, त्यांची व्यवस्थित माहिती जी आहे ही तुम्हाला वाचून काढायची आहे. तर बघा, मनोहर जोशी, फली नरीमन, प्रभा अत्रे, अमीन सयानी, पंकज उधास, कुमार सहानी, इम्तियाज कुरेशी, रजनीताई साथो आणि प्रभाकर देव देवधर हे डिटेलमध्ये विस्तृतमध्ये चर्चेला गेलेले आहेत त्या सिम्प्लिफाईडच्या अंक बत्तीसमध्ये. तर व्यवस्थित वाचून हे वाचून घ्या एकदा, व्यवस्थित वाचलं म्हणजे त्याच्या नोट्स तुम्ही बनवू शकता किंवा डायरेक्ट पुस्तकामध्ये हायलाईट केलं तरी सुद्धा चालेल, मात्र ते तुमच्या लक्षामध्ये राहिल्या पाहिजेत गोष्टी. तर ह्या व्यक्तींबद्दलची माहिती जी आहे ती व्यवस्थित वाचून घ्यायची आहे. त्याच्यानंतर परिक्रमाचं मासिक घ्या जून दोन हजार चोवीसचं, त्याच्यामध्ये आर्थिक घडामोडी हा चॅप्टर ओपन करा, त्याच्यामध्ये हे पॉईंट्स वाचून घ्यायचे आहेत. एक म्हणजे सी डी पी सुरक्षा, दोन हजार तेवीस चोवीस मध्ये भारतातील कडधान्यांची आयात सहा वर्षांच्या उच्चांकावर, भारतातील बाह्य F D I trend, Doordarshan लेगो लोगोच्या रंगात बदल, भा भारतासाठी नवीन शू सायझिंग प्रणाली, विमा विस्तारची किंमत निश्चित, चार कंपन्यांना नवरत्न दर्जा प्रदान, वारसा करावरून वाद, वैयक्तिक आयकर आणि अप्रत्यक्ष कर संकलनात वाढ, भारत बनला वैद्यकीय उपभोग्य वस्तूंचा निव्वळ निर्यातदार, दोन हजार तेवीस मध्ये भारत जगातील तिसरा सर्वात मोठा सौर ऊर्जा उत्पादक, भारतातील एकूण स्थापित वीज क्षमतेतील कोळशाचा वाटा प्रथमच पन्नास टक्केच्या खाली, भारताचे ई कॉमर्स बाजारपेठ आणि जागतिक सोन्याच्या किमतीला आकार देणारे घटक. तर हे आर्थिक घडामोडी जून दोन हजार चोवीसचं परिक्रमाचं मासिक घ्या, त्याच्यामधून हे जे पॉईंट्स आहेत ते व्यवस्थित एकदा तुम्हाला वाचून काढायचे आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर जे के टुडेच्या ज्या पी डी एफ आहेत मराठीमध्ये आपण बनवलेल्या, त्यामधून जानेवारी चोवीस ते जून दोन हजार चोवीस मधील दररोज तुम्हाला पंचवीस ते तीस प्रश्न न चुकता वाचायचे, त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. त्याच्यामुळे हे जे टार्गेट आहे हे मनापासून सर्वांनी फॉलो करण्याचा प्रयत्न करा. आत्ताचा जो एक दीड तास आहे, जर तुम्ही एक एक दिवस जर ढकलत गेला तर हा एक दीड तास नंतर तुमच्यावरती भारी पडू शकतो. त्याच्यामुळं डेलीच्या डेली टार्गेट जसं आपले व्हिडिओ पोस्ट होतात तसं तुम्ही टार्गेट पूर्ण करण्याचा सर्वांनी शंभर टक्के प्रयत्न करा. त्यासाठी नक्कीच आपलं चॅनल जे आहे ते सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.